कैसा रे? जय श्रीराम, जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीचा
महेश कोटे गडप. बारामतीहून तुतारी आलं, सोलापूरला मुतारीत पडलं. बारामतीहून तुतारी आलं, मुतारीत पडलं.
हा Maharashtra Police News 24 dot आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज या जल्लोषाचा आनंद आज या शेळगे भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. नमस्कार मला.
नमस्कार.
या जल्लोषाचा आनंद आपण कुठल्या प्रकारे साजरा केला?
हे जल्लोषाचा आनंद हे विकासाच्या मुद्द्यावर जल्लोषाचा आनंद चाललेला आहे. पूर्ण लोकांमध्ये मिसळून हे जल्लोष होत आहे. 248 शहर उत्तर विधानसभामध्ये परत एकदा पाचव्यांदा मान्य विजयकुमार देशमुख मालक यांना संधी मिळालेली आहे. तरी पूर्ण श्रेय हे भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते व या भागातील पूर्ण या महाराष्ट्रातील जे योजना सरकारने राबवलं, जो लाडकी बहीण असेल किंवा शेतकऱ्यांसाठी जो योजना असेल, ते सर्व योजना या सर्व जनतेपर्यंत पोहोचलं, त्यामुळे हा विजय हा नक्की झाला.
आज विजयाचा तुम्ही गुलाल उधळलात, या विजयाचा जनतेला काय तुम्ही सांगू इच्छिता?
जनतेला एवढं सांगतो की या अगोदर देखील आपल्या भागाचा, आपल्या शहर उत्तरचा विकास झालेला आहे. विकासाच्या जोरावरच परत एकदा विजय मिळालेला आहे. यापुढे सुद्धा या भागाचा विकासच होईल.
भारतीय जनता पार्टीचा
कुठल्याही बळीला आमिषा न पडता या भागात तुतारी हे पूर्णपणे चाललं नाही, चाललं नाही, तुतारी हे गडप झालेलं आहे आणि कुठल्याही जातीपातीचं राजकारण या भागात झालं नाही. कोणी म्हणत होते की लिंगायत समाज माग आहे, कोण म्हणत होते शेळगी कुठलं, कोण घरकुल माझा आहे, काही काही संबंध नाही. विकासाच्या जोरावर हे मतदान झालेलं आहे आणि पूर्ण महेश कोठे हे तुतारी पूर्ण गडप झालेले आहेत.
Maharashtra Police News 24 dot लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण या शेळगे भागामध्ये माजी नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टे यांच्या तर थोडक्यात आपण जनतेशी जे विजय झाला त्याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
हा जनतेचा विजय आहे, का आपल्या पक्षाचा विजय आहे?
हा विजय नक्कीच जनतेचा आहे, कारण जनता ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतलेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर आपण जर पाहिलं तर कुठल्याही गोष्टीचा विचार न करता या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि युतीच्या उमेदवारांना भरघोस अशा मतांनी निवडून दिलेलं आहे. कारण या मागच्या निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्ष आणि युतीनं काम केलेलं आहे ते निश्चितपणानं कौतुकास्पद आहे. त्याला विरोधक आज काय म्हणतात हे महत्त्वाचं नाही, परंतु सातत्यानं ज्या या निवडणुकीमध्ये काम केलेलं आहे पक्षाने, त्या पक्षाच्या माध्यमातून आता सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये जर काय ठरलं म्हणलं तर ते लाडकी बहीण योजना जी आहे ते खूप महत्त्वाचं या ठिकाणी ठरलेलं आहे. कारण लाडक्या बहिणी ह्या प्रत्येक घरामध्ये जवळजवळ 50% बहिणी आहेत. त्यामध्ये सगळ्यांनी आपल्या हातामध्ये ही निवडणूक घेऊन या निवडणुकीच्या निकालाला कारणीभूत ठरलेले आहेत. हे होत असताना मी आणखीन एक गोष्ट या ठिकाणी स्पष्ट नमूद करू इच्छितो. या गोष्टी हिंदुत्वावरती आज सगळेजण बाहेर उतरून काम केलेलं आहे, त्यामुळं हे यश या ठिकाणी दिसतंय. महत्त्वाचं म्हणलं तर आपल्या या सोलापूर शहरामध्ये विजयकुमार देशमुख मालक हे सातत्यानं चौथ्यांदा निवडून गेलेले होते, परंतु ही पाचवी निवडणूक त्यांची होती. परंतु चर्चा अशी होती की पाचव्या निवडणुकीमध्ये मालक निवडून येतात का पडतात अशा पद्धतीने चर्चा होती, किंवा विरोधक म्हणत होते की मालकाने या गेल्या 4 निवडणुकीमध्ये काय काम केलं आहे, का आपण त्यांना निवडून द्यायचं, या अशा पद्धतीने चर्चा होत होती. परंतु मालकाने जे काम केलेलं आहे ते निश्चितपणानं जर त्यांना कोणाला जर पाहायचं असेल तर या आमच्या शेळगी भागामध्ये येऊन पहा, तुम्हाला या मालकाने केलेलं काम दिसेल. आज त्या गोष्टीवर देखील विरोधक वेगळ्या पद्धतीनं भाष्य करतात की या गल्लीबोळातली कामं म्हणजे का आमदाराची कामं झाले का. मला सांगायचं या ठिकाणी आवर्जून की ज्या भागामध्ये नगरसेवक काम करतात त्या भागामध्ये नगरसेवकाच्या कामामध्ये त्यांना जे बजेट मिळतंय ते जर बजेट मूलभूत गरजा पुरवण्यासाठी जर पुरत नसेल आणि त्या मूलभूत गरजा पुरवण्यासाठी जर मालकांनी त्यांचं बजेट देऊन ह्या मूलभूत गरजा प्राथमिक म्हणून ते पुरवत असतील तर ते खूप कौतुकास्पद आहे. परंतु कौतुक करणं लांब राहिलं, मालकांवरती विरोध करणारीच खूप मंडळी होती. परंतु लोकांनी या सगळ्या गोष्टीला झिडकारून एकच ध्येय डोळ्यासमोर ठेवून आपल्या भारताचं किंवा महाराष्ट्राचं एक सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टीनं जे मतदान केलेलं आहे, त्यामुळे मी सर्व मतदार बंधू भगिनींचं, हे आमच्या शेळगीतलं असतील, शहरातले असतील, महाराष्ट्रातले असतील, सर्व मतदार बंधू भगिनींना मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये अशाच पद्धतीनं आपण सर्वजण एकत्रित मिळून काम करूया, म्हणजे येणाऱ्या कुठलेही संकट असतील तर त्याला सामोरं जाण्याची ताकद आपल्यामध्ये नक्कीच निर्माण होईल असं मी या ठिकाणी विनंती करतो. आणि आपण या चॅनलच्या माध्यमातून आज जे आमचे जे मुलाखत घेत आहेत ते देखील मी नक्कीच आपल्या चॅनलचं या ठिकाणी मनापासून कौतुक करतो. कारण ज्या गोष्टी सत्य आहेत ते सत्य गोष्टी समोर येणं गरजेचं आहे.
त्यामुळं आपल्या जे चॅनलचं देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज विरोधक असं म्हणतात की मशीनमध्ये काही फॉल्ट निघालेला आहे, असा आरोपांच्या आपल्यावर प्रत्यारोप करत आहेत. त्याच्याबद्दल आपण त्यांना काय म्हणतो?
मशीनमध्ये फॉल्ट आहे असं म्हणजे सातत्यानं प्रत्येक निवडणुकीमध्ये चर्चा होत असते, त्याच पद्धतीने या निवडणुकीमध्ये झालेलं आहे. मग मला काय म्हणायचं, आघाडीचे काही नेत्यांचे उमेदवार या या मतदाराच्या प्रक्रियेमध्ये निवडून आलेले आहेत, मग त्यांनी तेच केलेलं आहे का? तर असं काय आपण आपलं पराभव पत्करावं स्वतःहून, असं कशावर तरी आपण ढकलून आपलं हे पाप लपवण्याचा प्रयत्न करू नये असं मी या ठिकाणी विनंती करतो.
विरोधकाला आपण काय सांगणार आता यापुढे? आपला पराभव निश्चित पत्करावा लागेल का? त्यांना आपण कुठलं मार्गदर्शन करणार आहे त्या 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 पण लोकांना?
आता विरोधकांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आतापर्यंत जे आपण एकमेकाच्या सहकार्याने किंवा विरोधातून कामं करत होतो, परंतु आपण केलेल्या चुकीच्या कामामुळं किंवा चुकीच्या कृत्यामुळं आपल्याला जनतेनं एवढं झटकारलेलं आहे, एवढं नाकारलेलं आहे की आपलं विरोधी पक्षनेता पद देखील आपल्याला राहू शकलेलं नाही. एवढी वाईट वेळ आपल्यावरती आलेली आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आपण जे खरं आहे त्या खऱ्याच्या मागं आपण राहावं, जे खरं काम केलेलं आहे त्यांना काम केलं म्हणावं आणि जे करणार आहे अजून काही कामं आहेत जे झालेले नाहीत, तुम्हाला जर करून घ्यायचं असलं तर तुम्ही प्रत्यक्ष येऊन सांगून करून घेऊ शकता. उगी विरोधासाठी विरोध करून ह्या गोष्टी संपणाऱ्या नाहीत. आपण सगळ्यांनी एकत्र मिळून आपल्या महाराष्ट्राचा विकास करूया, आपल्या भारताचा विकास करूया. जे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, ते कुठेही एक रुपयाचं त्यांचं भ्रष्टाचार नसते किंवा एक रुपयाची अपेक्षा त्यांची नसते. एक कौटुंबिक माणूस देखील तो नाही आहे, परंतु देशासाठी एवढं मोठं त्याग तो माणूस करतोय, त्याच्या मागं आपण प्रत्येकाने उभं राहून त्या माणसाचं कौतुक बाहेरल्या देशामध्ये होतं आहे आणि आपल्या देशातील लोक, आपल्या गल्लीबोळातील लोक पंतप्रधानांना विरोध करतात, ही लाजिरवाणी गोष्ट आहे. या माध्यमातून, माझ्या सूचनेच्या माध्यमातून आपण सर्वांनी समजून घ्यावं आणि भविष्य काळामध्ये जे काय आपल्या हातून चुका घडलेले असतील ते भविष्य काळामध्ये घडू नये यासाठी आपण सर्वांनी एकत्र यावं अशी मी विनंती करतो त्या ठिकाणी.
खूप खूप धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. कॅमेरामन नागेश कोळी सरकार, Laxman Shapurkar, Maharashtra Police News 24, Solapur.
Maharashtra Police News 24 साठी सोलापूर जिल्हा संपादक लक्ष्मण शहापूरकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.